हसन मुश्रीफ साहेबाच्या मनापासून आभार मानतो तुम्ही काम केल्याबद्दल. असंच राज्यात सगळ्या मंत्र्यांनी करावं. हे श्रेय पुन्हा एकदा 100% हसन मुश्रीफ साहेबालाच जात आहे, कारण त्यांनी कुठला विचार न करता त्या फाईलवरती सही केली. मी काय केलं नाही. तुम्ही जरी म्हणले मी केलं तरी सत्य मानायचं जर ठरलं तर मी फक्त दुवा होतो. काकांचं आणि बराट सरांचं म्हणणं होतं 13-14 वर्षापासून विषय मागं पडला आहे. म्हणलं मग लावतो फोन. आपला फोन काढला की लगेच लावतो, नाहीत मग आपलं दुसरं एक लावित असतो मी नाही ऐकल्यावर. हे सगळं श्रेय खरं प्रामाणिकपणानं सांगतो माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेबाचं आहे. त्यांना जाणीव फक्त आपण करून दिली की गोरगरिबाच्या लेकराचं जर कल्याण.